नाही, मला नाही यायचं लग्नाला.
अगं काय म्हणतील, मी मामा आहे.
मग मी काय करू? तुम्ही जाणार, तुम्ही मामा येतो.
मग मग काय म्हणतील ती मामी नाही आली?
मला काय करायचंय त्याच्याशी?
अरे काय नाव ठेवतील नातेवाईक.
कोणाला ठेवतील? तुम्हाला ठेवतील, मला ठेवतील का?
अरे तुला सगळे सगळे असं नको करू काजल, सगळे तुला चांगलं बोलतात.
अरे बोलतो तर चांगली गोष्ट आहे ना, मग मी करू का? त्यामध्ये माझा प्रॉब्लेम आहे का तो?
अरे लग्नात काय करत असतं? दोन फोटो काढायचे, जेवण करायचं, दोन चार पाच गोटी, आत्या येईल, मामा येईल, काका येईल, त्यांच्याशी गोड बोलायचं फक्त. असे काय रोज भेटणार आहेत का तुला सगळे ते?
नाही बाई, आपल्याला काय जमणार नाही बाई, मला पिक्चरला जायचंय, मरू दे तिकडं.
अरे पिक्चर मला पण आवडतो, सनम तेरी कसम मला पण आवडणार आहे, मी तो बघणारच आहे, पण आज नको.
नाही बाई, आपल्याला नाही जमणार.
मी तर केस खराब करते, कसं काय जाणार आहे पिक्चरला?
मी आवरून बांधीन, त्याच्यात काय माहिती असेल, तशी सुंदर आहे, सॉफ्ट आहे.
तू सुंदर आहेस बाबा, त्याबद्दल वादच नाही, म्हणून तर भाव खाती ना माझ्याकडून तू.
तुमच्याकडून भाव का म्हणजे काय?
हा?
माझ्यासारखी भेटली पण नसती, मी म्हणून टिकले, नाही तर मग.